श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंधरा ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान विष्णूंचा अवतार असणाऱ्या आठवा अवतार असलेल्या श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करत असतो. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णाचा जन्म मथुरेतील कंसाच्या बंदीशाळेत झाला होता. त्यामुळेच या दिवशी आनंद उत्सव साजरा करण्याची प्रथा ही आहे. महाराष्ट्रात याला श्रावण वद्य अष्टमी तर उत्तरेकडे भाद्रपद वद्य अष्टमी असं म्हटलं जातं. या दिवशी सर्वजण उपवास करतात आणि श्रीकृष्णाची पूजा अभिषेक करतात आणि या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव हा देखील साजरा केला जातो. श्रीकृष्णाचा अवतार जो प्रेम, करुणा, संरक्षण आणि प्रेमाचे प्रतीक आहे. भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी आणि मोक्षप्राप्तीसाठी जन्माष्टमीचे व्रत करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला आवर्जून व्रत करायचे आहे. आता व्रत नक्की कोणत्या दिवशी करायचं आहे तर बघा, पंधरा ऑगस्टला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, तर या दिवशी आपल्याला दिवसभर व्रत करून मध्यरात्री श्रीकृष्णाच्या जन्मानंतर तुम्हाला श्रीकृष्ण ची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि यानंतर हा उपवास जो आहे तर तो तुम्हाला सोडायचा आहे. म्हणजेच हा उपवास तुम्हाला अष्टमीला सुरू होतो आणि नवमीला संपतो. हे व्रत करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. जे पण हे व्रत करणार आहे तर त्यांनी सप्तमी तिथीपासूनच ब्रह्मचर्याचं पालन सुरुवात करायचे आहे. सर्व इंद्रियांवरती नियंत्रण ठेवायचे आहेत. जन्माष्टमीच्या दिवशी घरामध्ये श्रीकृष्णाचे बालस्वरूपाची विधिवत पूजा होते, तर दुसऱ्या दिवशी दहीहंडी फोडून गोपालकाला साजरा केला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्हाला उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हे एक वस्तू टाकायची आहे. कोणताही शत्रू दोन दिवसात संपेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, फक्त एक दिवसात पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे, कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम कृष्णाय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्रीकृष्णाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर तो घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातील लहान मुलं असेल किंवा कितीही मोठ्यातील मोठी व्यक्ती असेल, सर्वांनी ही एक वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे तर तो फक्त वर्षातून एकदाच करता येतो, जो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी. या दिवशी तुम्ही ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केले तर तुम्हाला साक्षात श्रीकृष्णाचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तुमच्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होऊन तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना ह्या पूर्ण होतील. तसेच मुलांची ही वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकली तर मुलांची दिवसेंदिवस भरभरून प्रगती होईल, मुलांच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतील. तर पहा, शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. आपण प्रत्येकजण कुठे ना कुठे मंदिरामध्ये जाणारच आहोत किंवा व्रतसुद्धा करणार आहोत, प पण तसेच घरामध्ये आपण बाळकृष्णाची म्हणजे श्रीकृष्णाची पूजासुद्धा करणार आहे. तसेच काही छोटे मोठे प्रभावी उपाय किंवा सेवासुद्धा करणार आहे. आपण ज्या काही सेवा किंवा उपाय करणार आहे तर त्याचं शीघ्र फळ प्राप्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, काही दोष आपल्यामध्ये असेल, आपले ग्रह कमकुवत असेल, अशा वेळी जर आपलं शरीर हे पवित्र नसेल आणि जर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला कधीच फळ मिळत नाही. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार विशेष तिथींवरती स्नानाला महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल आणि शत्रू हा घरातील असेल किंवा बाहेरचा असेल आणि या शत्रूंचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल, शत्रू जर तुमच्यावरती गुपित वार करत असेल किंवा समोरून तुम्हाला तो त्रास देत असेल तर असा शत्रू किंवा शत्रुबाधा दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात किंवा घरातच असतात, ती आपल्यासमोर खूप गोड गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात, आपले वाईट कसे होईल यांची ते प्रयत्न करत असतात. आणि म्हणूनच तुम्ही एक वस्तू टाकून स्नान केले तर कोणताही शत्रू हा फक्त दोन दिवसात संपेल. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमची कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, इतरांकडून तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न आणि कष्ट करत आहात, परंतु तुमच्या प्रयत्नांना, तुमच्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल आणि म्हणूनच तुमच्या कोणत्याही इच्छा, मनोकामना या पूर्ण होत नसतील, तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्याने साक्षात माता लक्ष्मी भगवान कुबेराचे आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. भगवान श्रीकृष्णाच्या कृपेने तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होऊन तुमच्या मनोकामना ह्या पूर्ण होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे. स्नान जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती केलं तर अतिशय उत्तम, करण्याचा हा प्रयत्न करा. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता हे स्नान करतात, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणूनच तुम्हाला शुक्रवारी पहाटे साडेचार ते साडे पाचचा जो कालावधी असतो या वेळेमध्ये स्नान करणं जर शक्य असेल तर आवर्जून या वेळेमध्ये तुम्ही स्नान करा. नाही शक्य झालं तर जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, जी श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला एक मूठभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत. पांढरे तीळ हे घ्यायचे आहे आणि पांढऱ्या तिळाची उत्पत्ती ही श्रीकृष्णांनी म्हणजेच भगवान विष्णूंनी केलेली आहे. हे पांढरे तीळ दारिद्र्यनाशक मानले जाते आणि म्हणूनच मूठभर पांढरे तीळ घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला बारीक करायचे आहे. त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे. मिक्सरचं भांडं घ्या किंवा तुम्ही कुटून घेतले तरीसुद्धा चालेल. त्याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे आणि ती पेस्ट संपूर्ण तुमच्या अंगाला तुम्हाला लावून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाणीत हे टाकायचे आहे. पाणी तुम्ही कोमट घेतलं किंवा तरी चालेल किंवा गार गरम कोणतंही घेतलं तरीही चालेल. आणि
त्याचबरोबर आपल्याला अजून काही वस्तू त्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यामध्ये तुळशीची दोन पानं तुम्हाला टाकायची आहे, थोडीशी चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे, कारण सर्वांनाच माहीत आहे की आपण भगवान श्री हरी विष्णूंना पितांबरधारी या नावाने ओळखत असतो, त्यांना हळद ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला थोडीशी हळद देखील त्यामध्ये टाकायची आहे. तर ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर ह्या तीन वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला राधा राधा किंवा मग श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग तुम्ही कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.